नमस्कार, lokmatच्या एका डायनामिक अशा एका विशेष भागामध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी सुमेध उघडे, रुचा इंजिनिअरिंग aurangabadमधून आपल्याला एका वेगळ्या रोबोचं इंट्रोडक्शन देत आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे एक रोबो येतोय. हा एक सेवक नावाचा एक रोबो आहे आणि याचं वैशिष्ट्य असं की हा सामान वाहतूक करतो. तर याच्यासोबत आहे केटीची संकल्पना रवली, मुहूर्तमेढ रवली असे रोहित.
आपण पाहतो की एअरपोर्ट्सवर जेव्हा कोणी आंतरराष्ट्रीय किंवा आंतरराज्य प्रवास करत असेल त्या परिस्थितीमध्ये आपल्याला ट्रॅव्हलर्स दिसतात प्रत्येक वेळी की जे तीन तीन मोठ्या मोठ्या बॅग्स घेऊन, स्टँडर्ड वजन बॅग्स जे असतं ते वीस किलो असतं आणि त्याच्या तीन मोठ्या बॅग्स घेऊन त्या ट्रॉलीवर टाकून माणसं ती ढकलत नेत असतात. हे कुठे जायचं असेल तर चेक इन करेपर्यंत आपल्याला करायला लागतं किंवा एखाद्या ठिकाणाहून आलो तर तिथून गाडीमध्ये बसेपर्यंत आपल्याला ती ट्रॉली ढकलत घेऊन जावं. स्पेशली वयस्कर मंडळींना याचा मोठा त्रास होतो, कारण हे वजन त्यांना ट्रॉलीवर ठेवून ते हाताने ढकलत नेणे हे जिकिरीचं काम आहे. तर याच्यासाठी आम्ही सेवक हा नवीन प्रॉडक्ट तयार केलेला आहे. त्या सेवकचा खरा उद्देश असा की याच्यावर एकदा आपण सामान ठेवून दिलं की तो माणसाच्या मागे मागे आपोआप चालत येतो.
ओके.
याच्यात काही कम्प्युटर विजन किंवा मशीन लर्निंग अशासारखी जे अगदी आज बझवर्ड म्हणतो.
जसं की आपण आता पाहिलं की हा सेवक आपला जो रोबो होता त्यासोबतच इथे राघव म्हणून एक रोबो आहे. हा राघव जो आहे हा सेन्सरयुक्त याच्यावरून काम करतो. तर याच्याबद्दल अधिक माहिती सांगायला या पूर्ण प्रोजेक्टचे जे मॅनेजर आहेत कुमार, हे आपल्यासोबत आहेत. कुमार सर, राघव बद्दल काय माहिती सांगाल?
राघव राघवचं पूर्व राघव जे आहे, आता हे एक रामाचं नाव आहे. राम जसं मर्यादा पुरुषोत्तम होते, ते सगळं कामं व्यवस्थित करायचे, तसंच आपण हे प्रोडक्टला बनवलेलं आहे. हे प्रोडक्ट सगळे कामं व्यवस्थित करते आणि मेन म्हणजे लोकांचा जो भार आहे, जे मटेरियल हँडलिंग जे एक टीडियस टास्क आहे आणि जे त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो, तो त्रास कमी कमी करण्यासाठी आपण हे प्रोडक्ट डेव्हलप केलेला आहे.